नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा संजय जामगेकर ह्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे, welcome आहे. तर मित्रांनो, आपला हा 1 BHK flat आहे. या ठिकाणी आपला हॉल आहे इथं आणि पलीकडे आहे किचन, तिकडे आहे बेडरूम. या फ्लॅटमध्ये काम करण्यासाठी या कामाचे म्हणजे ठेकेदार किशोर या ठिकाणी आलेले आहेत. किशोर ठेकेदार पण आहेत, ते मिस्त्री पण आहेत, ऑल इन वन पर्सन आहे. ते सर्वच काम करतात, टोटल सर्व बांधकाम म्हणा किंवा प्लास्टर म्हणा किंवा RCC सर्वच काम हे करतात. तर आज त्यांचं बोलवलंय, फर्निचर म्हणा किंवा याचं वरचं POP म्हणा, सर्व ते काम करतात. तर त्यांना आपण हे काम आज, तर किशोर मिस्त्रीकडे आपण सर्व काम दिलेलं आहे. हे काय आपले सुपर गट्टू आहे.
हे सुपर गट्टू.
तर सुपर गट्टू ह्या ठिकाणी हा असा हा अर्धा पॅच होता आपला हा, म्हणजे ह्या ठिकाणी एवढा हा पॅच.
फर्निचरचा.
हा, ह्या ठिकाणी अगोदर हे होतं, फर्निचर होतं अगोदर हे या ठिकाणी, परंतु ते आम्हाला नाही आवडलं, त्याचं काम काही खास झालं नव्हतं म्हणून ते आपण ते काढलं.
काढून.
हा, तर ही सर्व जी कल्पना आहे, जी आयडिया आहे, ही किशोर मिस्त्रीची आहे. तर त्यांनी आयडिया दिली की ह्या ठिकाणी सुपर गट्टूच्या माध्यमातून आपण एक भिंत अशी करूया की ह्या भिंतीला ही भिंत मॅच होऊन जाईल, म्हणजे हे सर्व एकजीव होईल आणि सर्व हे एक दिसेल.
आणि पलीकडे आपल्याला मांडणी बनायची.
हा, आणि हे असं आतापर्यंत हे त्यांनी काम केलेलं आहे. आता आपण हा समोरचा भाग पाहिला, आता आपण असं हे बॅक साईडचा आपण बघूया. एक मिनिट, आता पुढचं प्लॅनिंग काय आहे आता आपण त्यांना थोडंसं विचारूया. हे बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी असे सर्व काम आपण केले, असं हे झाले. आता याच्यामध्ये मला सांगा, हे काय आहे? हे सुपर गट्टू आहेत ना?
सुपर गट्टू आहे.
आपण हे एकूण किती बसले सुपर गट्टू ह्या टोटल?
आपल्या बसले याच्यात 18.
टोटल 18 ते 19 मध्ये हे काम झालेलं आहे. आणि एका सुपर गट्टूची किंमत किती आहे?
60 रुपये.
60, 55-60 रुपयाची किंमत आहे ना? हा, तर हे छोटं होतं म्हणून आम्ही ते आणलेलं आहे. तर आता पूर्वी आपण कसं बांधकाम करायचो, विटा वाळू वगैरे, आहे का नाही?
हा.
परंतु आता त्यांच्याकडे नवीन मॉडर्न असे टेक्निक आलेले आहेत, तर त्या नवीन टेक्निक मधून त्यांनी हे सर्व केलेलं आहे. तर याच्यामध्ये सुपर गट्टू सोबत ते काय हे तुम्ही सांगा, काय काय वापरलं तर याच्यामध्ये तुम्ही?
केमिकल वापरले, सुपर गट्टू केमिकल मिक्स करून वापरले.
हा. तर मला काय वाटलं होतं की हे जे आहे ना, सिमेंट आहे आणि हे आपला सिमेंटचा सुपर गट्टू असं असं वाटलं वेगळं काहीतरी. तसं सध्याला काही नाहीये, कारण मी आता म्हणजे मी फर्स्ट टाइम बघतो म्हणून तसं मला वाटतंय. परंतु आता हे लोक याच्यामध्ये पारंगत आहेत आणि दररोज हे काम करतात म्हणून ह्यातले लोक एक्सपर्ट आहेत लोक. तर हे जे आहेत ना, हे सिमेंट नाही तर हे केमिकल याच्यामध्ये.
केमिकल आहे.
तर केमिकल हा, फक्त 2 तासामध्ये हे पूर्णपणे सुकतं हे.
हे 2 तासामध्ये सट होतो हे. सट होतं.
सॉरी, हा गट्टू आहे आणि केमिकल दोन्ही एकत्र करून हे सर्व काम केलेलं आहे असं एवढं.
आणि केमिकल आहे.
तर आता आपण त्यांना विचारूया की ह्याच्यात तुम्ही तुमचा पुढचा प्लॅनिंग अजून तुम्ही काय करणार आहे?
इथं काय करणार?
इथं आपल्याला मांडणी बनायची आहे.
कशी बनवणार?
कशाची मांडणी करणार आहे?
आपण कडाप्याची मांडणी बनायची.
कडाप्याची, ओके,
इथं 2 इंच जर मारायची आता.
होते.
त्याला आता काय करणार आपण? आता जर मारणार, जर मारून कडापे टाकणार याच्यामध्ये, कडाप्याची मांडणी करणार. कडाप्याची मांडणी करून साईडिंग लावणार आपण.
मग आता कडपे कसे करणार? म्हणजे किती समजा आता किचन मध्ये?
सहा कप्पे करायचे ना, सहा.
एकूण सहा कप्पे करणार आहेत.
हा.
म्हणजे छोटे मोठे असे थोडे जरा.
आपल्याला 18 इंचाचे.
18.
18 इंचाचे कप्पे करायचे आपल्याला.
आपल्या घरामध्ये आपण नेहमी प्रयत्न करतो की कमी जागेमध्ये जास्त वस्तू बसायला पाहिजे.
हा, टेक्निकल आपण त्याला मायनस प्लस मायनस करतोय.
ओके नाही? हा, तर इथे ज्या काही जड वस्तू असतील, म्हणजे ज्वारी आहे, गहू आहे, तांदूळ आहे, त्याचे डबे ठेवण्याकरता इथे एक थोडीशी मोठे येईल ना?
हा, म्हणजे पहिली थोडी मोठी.
थोडी मोठी. पहिली मोठी, हा, दुसरी?
दुसरी 18 इंच सगळं.
दुसरी 18 इंची.
1.5 फुटाची.
1.5 फूट. तर असं हे जाईल वरती. तर हे आपल्याला सिस्टमॅटिक काय करता येईल ना?
हा, सिस्टमॅटिक करता येईल.
करता येईल. तर त्यांचा मी सल्ला घेतला या ठिकाणी, त्यांच्या सल्ल्याप्रमाणेच आपलं सर्व काय चाललेलं आहे की आपली ही जागा कमी आहे, आपला फक्त 319 स्क्वेअर फूटचा हा फ्लॅट आहे. तर ह्याच्यामध्ये किचन आपल्याला कमी जागेमध्ये, तर हे कमी प्लेसमध्ये आपल्याला जास्त जे आपलं सामान आहे, जो पसारा आहे, तो कसा आपल्याला बसवता येईल?
कमी जागेमध्ये आपण ऍडजस्ट करून सामान बसवतो, नियोजन करून बसवतो.
नियोजन. चाललेलं आहे. तर ह्या ठिकाणी आता समजा इथून एवढे हे सर्व कडापे त्या ठिकाणी एकदा मांडण्यासारखे एकदा कडापे आले, एक सिस्टमॅटिक एक चांगलं खूप छान सुंदर त्यावेळेस दिसणार आहे का नाही?
हा, केल्यानंतर
दिसणार आहे. मग आता आणि इथं बाजूला समजा तुमचा फ्रीज वगैरे असेल तर आपण बाजूला हा फ्रीज या ठिकाणी ठेवू शकतो.
काम सुरुवात आहे.
आणि हे जे आता हे जे ह्याला हे नव्हतं, हे हे जे आपलं हे जे किचन आहे, किचनला हा कडापा या ठिकाणी नव्हता. तर इथून जे पाणी इथून बाहेर असं उडायचे ते, तर त्यासाठी त्यांनी हे कडाप्पाचं हे त्यांनी बसून दिला.
डिझाईनचा कडपा बसवतो.
परंतु ह्याला कुठलं वेगळं असं हे नाही केलं, तर पूर्णपणे ह्याच्या आतमध्ये भिंतीमध्ये हे हे पूर्णपणे क्रॅक करून, भिंत समोरचे क्रॅक करून त्याला अद्दर इथे बसवलेला आहे. त्याला वेगळा काय पूर्ण कडप्पा लावायची गरज नाही पडली. हा फक्त तुकडा एवढा आहे, तर एवढा तुकडा त्या ठिकाणी फिटिंग केलेला आहे.
खाली हा इकडं.
हा, आणि खाली इथे एक सपोर्टिंग इथं बसवलेलं आहे.
कप
हा.
बेसिंगचा कप्पा.
PMRD कडून हे रेडीमेड जे आपलं किचन जे आलं, ते त्यांचं बांधकाम जे होतं त्यात थोडंसं आपण चेंज करतोय आणि इथं हा छोटा कडप्पा त्यामध्ये आपण एंटर केला, प्लस केला. तर आता हे आपण इकडे थोडं चेंज करताना हे राजू मिस्त्री आहेत, राजू मिस्त्री बहुत बिझी रहता है ये काम में राजू मिस्त्री. हा.
तो काम का टेन्शन नाही जाऊ.
हे दाखवा. फरशी फरशी.
तर आता हे जे फरशी आपण ह्याचं नाव काय फरशी?
पाण्यामध्ये टाकली. डोलपुरी, डोलपुरी.
पुढं.
बोल.
हा हा
आता हे जे फरशी आपण आणलेले आहे, तर हे याचं नाव काय?
ढोलपुरी.
ढोलपुरी आहे.
हा.
आणि एका बॉक्समध्ये किती फरशा आहेत?
सहा नग आहेत.
सहा.
हा.
एकूण सहा नग, म्हणजे याची क्वांटिटी एकूण सहा एका बॉक्समध्ये.
हा.
त्याची प्राइस कितीला आहे अंदाजे?
याची प्राइस 200 रुपये बॉक्स.
200 रुपये बॉक्स याची प्राइस आहे. तर ढोलपुरीच्या फरशा कशा आहेत, तर तुम्ही इथं बघू शकता. आम्ही या ठिकाणी सॅम्पल हे लावलेलं आहे, तर काम प्लस चालू आहे. तर हे आहे आपलं पॅसेज, बरोबर ना?
बेसिंगचं.
हा, बाजूला बेसिनचा भाग आहे. तर ह्या पॅसेजमध्ये आपण हे सर्व ज्या डोलपुरी ह्या ज्या फरशा आहेत आपण इथं वरती हा हा
केमिकल ढोलपुरी लावले.
केमिकल.
तर केमिकल विथ हे ह्याला सर्व काही चिटकवलेलं आहे.
हे
तर अशा प्रकारे आपण हे केलंय आणि हे बाजूला थोडंसं हे लहान कडपा घेतलाय की जेणेकरून वरती आपण इथे काही पण सामान इथं ठेवू शकतो.
कडप्पा. Corner कडपा.
तसं हे पूर्णपणे घेतलेलं आहे खाली. अजून वरचा काम अजून बाकी आहे, ते आपल्याला करायचं आहे.
हे लावण्याच्या
दुसरं असं, हा ते. आता मिस्त्रीने आपल्याला ही अशी आयडिया दिली. हे त्यांच्या आयडियामुळे हे तीन कॉर्नर पीस आपण लावले. एक, दोन, तीन. हे तिन्ही कॉर्नर पीस रेडीमेड मिळाले. तर त्यांनी सांगितलं की असं हे घेऊन या, तुम्हाला लागणार आहे किचनमध्ये. तसे तीन हे आपल्याला अतिशय उपयोगाचे आहेत. तर आपल्याला आपण बरंच काही आपलं सामान या ठिकाणी वरती बसणार आहे. अजून तर काही बरंच काही चेंजेस आपण करणार आहोत.
हे काढायला दाखवा ना, असं असं पीस आहे.
काम चालू आहे सध्याला.
हा, हे राहू असं.
हे असं कॉर्नर पीस आले.
1, 2, 3.
दाखवले ना?
हो.
ही कॉर्नर पीस असं बसले ती.
हे असं दाखव, कसं दाखव. असे हे रेडीमेड असे कॉर्नर पीस आहेत. अशा कोण एक, दोन असे तीन कॉर्नर पीस आहेत, ते आपण लावलेले आहेत.
हे आपल्या आपलं डोक्यात केलेलं आहे.
थोडस मिस्त्रीच्या डोक्याने सर्व झालेलं आहे की आणखी डेव्हलप काय करता येईल कमी जागेमध्ये, असा आपला नवीन प्रयत्न.
हे वाले का फरशी घालतात?
हे फरशी, ह्या ढोलपुरी फरशी या सुरुवातीला मिस्त्री जेव्हा वरती जेव्हा जेव्हा फरशी लावतो तेव्हा त्याचं सिमेंट सारखं केमिकल आणि हे ढोलपुरी फरशी त्या ह्याला सिमेंट लावून वरती चिटकवतात.
हे ढोलपुरी.
त्यासाठी पाणी.
त्यासाठी सुरुवातीला अगोदर भिजू घातला पाहिजे. ते भिजलं की त्या भिंतीला ते चिटकून चांगलं बसतं. तर आपण ते पुढे बघूया आणखी ते.
किती वेळ भिजतं ते?
तर फरशी लागतं एक अर्धा तास.
10-15 मिनिट.
अर्धा तास अंदाजे. तर हे आपण हे केलंय. आता आपण प्रत्यक्षपणे ह्याचं काम बघूया. तर काम चाललेलं आहे मिस्त्रीचं. हे आहेत राजू मिस्त्री. कैसे हो?
बढ़िया.
बढ़िया है. काम भी आपका बहुत बढ़िया है, आपका काम भी राजू मिस्त्री. किशोर को बहुत बहुत ही अच्छा आदमी मिला ये.
मिस्त्री.
किशोर मिस्त्री को ये राजू मिस्त्री अच्छे आदमी मिला है, अच्छा काम करता है. ये देखो, मैं थोड़ा सा बता भैया, क्या ये?
ये सीमेंट है.
ये क्या है?
ये सीमेंट डाल के डाल के मिक्स.
ये सीमेंट है, हाँ. ये केमिकल का है ना? ये केमिकल.
हाँ, ये केमिकल डाल के गोल बनाते हैं.
मिक्सर गोल.
हाँ, ये मिक्स करते हैं दोनों. ये सीमेंट और ये केमिकल.
ये कितना डालते हैं? ये कितना डालते हैं भैया?
ये आधा आधा डालते हैं.
आधा आधा, 50-50.
50-50.
हाँ.
<clears throat> और इसका ये मिक्सअप, इसका पूरा मिक्सअप करते ही है।
हाँ, तब
इसको बना के अभी जो फर्शी है उसके ऊपर लगा के ऊपर चिपकाते हैं।
हाँ।
माइक.
तो भी वो भी दिखाते हैं अभी।
मी अंदर गेलो, थांब. राजू मिस्त्री, बताओ कैसा भाई मिस्त्री है?
राजू मिश्रा भी इस ये सीमेंट और केमिकल दोनों को मिक्स कर रहे हैं इस बकेट में। ठीक से मिक्स कर रहे हैं पूरा, थोड़ा सा लिक्विड लिक्विड जैसा है उसको मिक्स कर रहे हैं प्रॉपर।
अच्छा मिक्स होगा तो अच्छा बैठेगा ना।
जब अच्छे का मिक्स हो जाएगा, पूरा पूरा घुल मिल जाएगा ना, तब जाके ये जो अपना फर्शी है, फर्शी के ऊपर वो ऐसे थापे से वो लगाएंगे ऊपर और तो बैठ जाएगा।
हेलो।
राजू मिस्त्री, कब से काम कर रहे हैं आप?
हमको हो गए 15 साल, 2007।
हाँ, नीचे से नीचे से।
15 साल से ये राजू भैया एक मिस्त्री का काम करते हैं और सिर्फ स्टाइल का काम करते हैं, स्टाइल के स्पेशलिस्ट है। आपका गांव कौन सा प्रॉपर?
कच्चा रास्ता नहीं क्या?
मेरा ग्वालियर।
ग्वालियर। कहाँ पे है ग्वालियर? कौन सा स्टेट है ये? मध्य प्रदेश के रहने वाले है राजू राजू मिस्त्री। ओनली स्टाइल के स्पेशलिस्ट है वो, बहुत ही बढ़िया काम करते हैं, एक्सपर्ट है। तो इस तरह से हमारा जो घर है अच्छा दिख रहा है अभी। दिख रहा है।
सेक्टर 12 इंद्रायणी.
देखो इस तरह से।
सेक्टर 12 भोसरी।
ये जो कलर है अपना, ये ढोलकपुरी फरसी है ना ये?
हाँ,
ढोलपुरी फरसी।
और
तो इस तरह से इनका काम है बैठाने का।
कच्चा रास्ता से अंदर आ जाओ।
वो अपने स्टाइल से बढ़िया काम करते हैं।
ये 6 में आ जाओ, ये 6 में।
11 फ्लोर पे।
आपको सबको मालूम होगा कि गुजरात, मध्य प्रदेश, यूपी, यहाँ के सारे लोग बहुत ही अपने काम में एक्सपर्ट रहते हैं।
कुठं आले तो?
उनका नाम बहुत बड़ा है वहाँ पे काम करने में। ऊपर का थोड़ा सा और काम बाकी है इधर।
हो त्या
यहाँ का वो ऊपर काम बाकी है और इधर का सब पूरा ये साइड का काम हो चुका है और ये साइड उतना सिर्फ बाकी है अभी लास्ट। ये मिस्त्री है किशोर मिस्त्री, वहाँ पे रुके उन मामा, मामा ने सब ये पूरा काम किया इस वॉल का, सब बांध का मामा ने किया हुआ है।
भैया काय पळायला लागले इकडे तिकडे?
ये सारा पसारा इधर से उधर सब आपको दिखेगा।
मेरे को बोलने का ना लगी तो।
चढायचं घे.
तर अशा प्रकारे यांचं आता काम सर्व चालू आहे. आणि जर कोणाला जर काम हे करून घ्यायचं असेल तर किशोर मिस्त्री तुम्हाला कॉन्टॅक्ट करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पण मी देतो. डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देखील यांचा नंबर तिथे मी नाव आणि नंबर तिथे मी देतो.
कार्ड पण आहे, कार्ड पण आहे आपलं, कार्ड पण आहे.
तसेच हां, तर ऑल इन वन हे काम करतात. जर कोणाला गरज गरज पडल्यास मी नक्कीच तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर काम एक्सपर्ट आहे, 100% कामाची गॅरंटी आहे. कमीत कमी 10 ते 12 वर्ष होऊन गेले तर ते हे कामामध्ये आहेत, चांगलं काम करतात. जर कोणाला काम करत असेल हे याच्यामध्ये हे फ्लॅट्स वगैरे कुठल्याही कन्स्ट्रक्शनचं म्हणा किंवा स्टाईलचे फरशी बसवणं, बांधकाम किंवा किचनचं काम, पेंट, कुठले पेंटिंग, कुठले काम, तर ते काम करतात.
फर्निचर.
ऑल इन वन माणूस आहे, तर तुम्ही याला कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला माझी माहिती आजची हे आवडली असल्यास या आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया दुसऱ्या नवीन अशा माहितीमध्ये. धन्यवाद. Thank you.